इचलकरंजीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती विविध मंडळांच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी साई साम्राज्य आणि छावा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवतीर्थापासून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई, सजवलेला रथ, छत्रपती संभाजी महाराजांचे देखावे आणि शिवशंभूंचा जयघोष करत कार्यकर्त्यांनी लक्षवेधी मिरवणुका काढल्या. इचलकरंजी इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती विविध मंडळांच्या वतीनं उत्साहात साजरी झाली. शहरात विविध ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. तर सायंकाळी साई साम्राज्य आणि छावा प्रतिष्ठानच्या वतीनं मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिवतीर्थापासून मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीत छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य गाथेवर आधारित विविध देखावे सादर करण्यात आले होते. काही मंडळांनी स्क्रीनवरून ऐतिहासिक घटना आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचं सादरीकरण केलं होतं. विद्युत रोषणाईनं सजलेली रथयात्रा, महाराजांच्या मूर्तीची देखणी सजावट, पारंपरिक पोशाखातील युवा वर्ग यांच्यासह घोषणाबाजी करत कार्यकर्ते सहभागी झाले होते. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. दरम्यान पोलिसांनी मिरवणूक मार्गावर चोख बंदोबस्त ठेवला होता.